नमस्कार मंडळींनो, आज माझ्या पप्पांनी सुरमई मच्छी आणलेली आहे. मम्मीने ती बनवलेली आहे, पण आता पप्पांना राहत नाही तर पप्पा खात आहेत. बघा कसे. पप्पा, कशी झाली आहे मच्छी?
एक नंबर म्हणले मच्छी बाबा, जाम मस्त फ्राय केलंय मम्मीने. मला डाळ भात मच्छी खायची आहे.
आज ना पायलच्या पप्पांनी सुरमई मच्छी घेऊन आलेले. मच्छी बघा किती सुंदर आहे. एवढी मोठी मोठे काप पडलेले आहेत ना, कापूनच आणलेली आहे त्यांनी मच्छी. आता आपण ही मच्छी आहे ना धुवून घेऊया. थोडेच करणार आहे, जास्त नाही करणार आहे आता, कारण मज सुरमई मच्छी खूप मोठी होती म्हणून आता लागेल तेवढीच मच्छी घेणार आहे, बाकीची नंतर तळणार आहे. तर आता ही जेवढी लागते तेवढी मच्छी मी धुवून घेत आहे. मच्छीचे काप बघा किती मोठे मोठे आहेत, यांना स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता त्यावर आहे ना आपण आपल्या आवश्यकतेनुसार जेवढं आपल्याला तिखट हवं आहे तेवढं तिखट, हळद आणि मीठ हे टाकून व्यवस्थित असं, आणि लिंबाचा रस टाकायला विसरायचं नाही. हे चारही सामग्री टाकून त्याला व्यवस्थित असं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे.
तुम्हाला मच्छीमध्ये सुरमई आवडते का पापलेट आवडतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
लिंबाचा रस टाकून अगदी मोजक्या सामग्रीमध्ये एकदम मस्त मस्त अशी तोंडाला चव येईन अशी चमचमीत सुरमई फ्राय करणार आहोत. खूप कमी सामग्री लागते मैत्रिणींनो.
मस्तपैकी आता मॅरिनेट करणार आहोत.
मसाला लावून ठेवलेली अर्ध्या तासापूर्वी मच्छी
मॅरिनेट करून झालेली आहे.
आता आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे, तर त्यासाठी लागणारी सामग्री दाखवते. थोडासा रवा, मीठ, मसाला आणि हळद हे सर्व सामग्री आहे ना मिक्स करून घ्यायची, अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि ती मच्छीना व्यवस्थितरित्या पूर्णपणे लावून घ्यायची.
कोट करून घ्यायची, कोट कोट मस्तपैकी कोट करून घ्यायची अशी. बघा,
हे बघा मच्छी नाही ना पूर्ण दोन्ही बाजूनी. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठसुद्धा लावू शकता, पण मी रव्यात लाव रव्यात केलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व मच्छीना रवा लावून घेऊया आणि नंतर आहे ना
याला शॅलो फ्राय करायची अशी. दाखवतोय व्हिडिओमध्ये, तसं करा. <laughs> करा.
सुरुवातीला न तेल घालताच मच्छी तव्यावर ठेवायची आणि थोडीशी भा भाजायला लागली की मग आजूबाजूने थोडंसं तेल सोडायचं.
हे बघा, जेवढे तव्यावर मावतील ना तेवढेच आपण अगोदर ठेवणार आहोत.
तिथं सहा मावतायत.
हे बघा, आणि असं बाजूनी तेल सोडून घ्यायचं आणि एक बाजू व्यवस्थितरित्या करून घ्यायची आणि मगच तिला उलटायचं.
फ्राय
एक बाजू चांगली शेकल्या गेली पाहिजे. बाजू चांगली शेकल्या गेली की मगच त्याला उलट करायचं. हे बघा, अशा रीतीने व्हिडिओ दाखवते ना त्या प्रकारे त्याला असं उलट करून घ्यायचं. आणि आहे ना, हे बघा किती छान मच्छी झालेली आहे. आता ही मच्छी आहे ना आपण तव्याच्या कोपऱ्याला लावून ठेवणार आहोत, जेणेकरून मच्छी अगदी कुरकुरीत अशी होते. मस्त खायला पण खूप छान लागते.
हे बघा,
तुम्ही अशी कुरकुरीत होईपर्यंत, एक बाजू चांगली शेकून होईपर्यंत आहे ना तिला पलटी नाही मारायची. सुगंध बघा कसा घमघमाट सुटलेला आहे.
तुम्हाला येतोय का?
त्यांना कसं येणार, पण घरात मच्छी बनवायला घेतली की घरभर वा सुगंध दरवळतो.
हे
दोन्ही बाजू चांगल्या रीतीने कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या.
तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याजवळ तर भरपूर पाऊस पडतोय आणि पावसात गरमागरम मच्छी खायची तर मजाच वेगळी.
मच्छी खायची मजाच एकदम वेगळी. मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की बनवून बघा. हे बघा,
आता आता आपण ह्याला काढून घेऊया.
बघा किती सुंदर वाटते.
मस्तपैकी.
आता मस्त कुरकुरीत अशी आपली मच्छी फ्राय करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी झालेली आहे. सुगंध पूर्ण घरभर दरवळलेला आहे.
आणि तुमच्याकडे पोचला का सुगंध?
अगं व्हिडिओ मध्ये आहे ते, त्यांच्याकडे कसं येणार वेडी.
बघा आता मम्मी याच्यावर डेकोरेट करण्यासाठी कांदा लावते, गोल कापून असा लावलेला आहे.
बसती.
बघा कसं वाटतंय.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची
तुम्हाला जर आजचा ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या
आणि आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू.
आज आमच्या व्हिडिओमध्ये पायलचे पप्पा सुद्धा आहेत. पा-
सबस्क्राईब ऑल.
हाय बोला पप्पा.
हाय.
बघा
सुंदर मच्छी झालेली आहे, मला तर खूप आवडते.
तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्सवर नक्की सांगा.